नमस्ते. सो आज फायनली आपला डे नाईन आहे. सो दिवस लक्षात ठेवण्यामध्ये कधी कधी चूक होऊ शकते, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही फॉर्टी फाय डेज मला दिलेत आणि जर प्रॉपरली मी जे सांगते ते टास्क मनापासून पूर्ण केलेत तर हंड्रेड पर्सेंट त्याचा रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे. कारण आपण नेहमी बाहेरचं जग बदलण्याचा प्रयत्न करतो, पण खरा जो बदलाव असतो तो जेव्हा आपल्या आतून घडायला सुरू होतो ना, तेव्हा बाहेरचं जग हे त्याची रिप्लिका असतं आणि ते बाहेरचं जग ऑटोमॅटिकली बदलतं. सो आज मी फक्त पंधरा मिनटं घेणार आहे, कारण मला माहिती आहे की आज संडे आहे. सो तुम्ही निवांत असाल. सो खूप छान टास्क देणार आहे मी तुम्हाला. जस्ट सेकंड, मी माझा फोन सायलेंटवर टाकते because खूप जास्त फोन असतात. सो समजून घ्या, जेव्हा आपण आतून बदलायला सुरू होतो ना, सो जेव्हा तुम्ही इनर वर्क करता ते तो तुमच्या बाहेरच्या ऑरावरती रिफ्लेक्ट करायला सुरू होतं. सो आपण कसे दिसतो, आपण कसे आहोत हे कधीच इम्पॉर्टंट नसतं. आपला ऑरा किती मजबूत आहे हे मायने ठेवतं. सो जेव्हा तुमचा ऑरा चांगला होतो ना, तेव्हा बाकी सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकली छान होतात. सो आज मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगणार आहे ना, त्याने तुम्ही तुमचं मूड एलिव्हेट करू शकता. एलिव्हेट करणं म्हणजे चांगलं करणं. सो जेव्हा तुमचा मूड चांगला होतो ना, तेव्हा ऑटोमॅटिकली सगळ्या गोष्टी तुमच्या फेवरमध्ये काम करायला लागतात. सो आता तुम्ही म्हणाल असं कसं? सो आता काही वेळापूर्वी इथे खूप गुलाबी असं आकाश झालं होतं आज. सो तेव्हा मला फार छान वाटलं. कधी कधी आपण छान गाणी ऐकतो तर आपल्याला फार छान वाटतं, कधी कधी आपण छान जेवतो तर आपल्याला छान वाटतं. सो अशा काही गोष्टी असतात ना ज्या आपल्या मनाशी खूप जवळच्या असतात. एकतर निसर्ग, एकतर गाणी आणि एकतर आपलं खाणं किंवा एखादी आवडती व्यक्ती. सो जर तुम्ही कोणावरती प्रेम करत असाल आणि त्या व्यक्तीसोबत तुम्ही कितीही डिफिकल्ट ट्रॅव्हल केलं तरी तुमचं डोकंदुखी कुठच्या कुठे गायब होते. म्हणजे समजा एखाद्या वेळेस तुम्हाला बस लागत असेल आणि तुमचं डोकं फार दुखतं बसच्या ट्रॅव्हलमध्ये, पण जर एखादी आवडती व्यक्ती आपल्यासोबत असली तर तो प्रवास संपू नये असं आपल्याला वाटतं आणि पूर्ण प्रवास संपतो आणि असं वाटतं की अरे आलं पण. सो असं नेहमी आपल्यासोबत होतं because आपण तेव्हा हॅपी असतो. सो आज जे मी तुम्हाला सांगणार आहे ते हॅपी राहण्याचं सिक्रेट सांगणार आहे. सो कळत न कळत ना आपण कधी कधी, हे सगळ्यांनी मला सांगायचं आहे की कुठली नेगेटिव्ह गाणी तुम्ही ऐकलेत आत्तापर्यंत. सो आजचा टॉपिकच आहे सॉंग्स. सो गाणी जी असतात ना ती आपल्या आयुष्याला घडवू पण शकतात आणि आपल्या आयुष्याला बिघडवू पण शकतात. सो आता तुम्ही म्हणाल असं कसं मॅम? सो प्रत्येक शब्दाचा एक अर्थ असतो आणि प्रत्येक शब्दाची एक फ्रिक्वेन्सी असते आणि ती फ्रिक्वेन्सी आपल्या हृदयामध्ये उतरत असते. सो जेव्हा आपण एखादी गोष्ट करत असतो तेव्हा कळत न कळत ती आपल्या हृदयात उतरत असते, आपले व्हायब्रेशन्स बदलत असते. सो कधी कधी खूप हॅपी माहोल असतो आणि त्याच्यामध्ये एखादं नेगेटिव्ह गाणं लागतं आणि आपले इमोशन्स चेंज होतात. जरी आपल्या आयुष्यात काही दुःख नाही आहे तरीसुद्धा ते दुःख आपल्याला फील व्हायला लागतं, कारण गाणी ही सरळ आपल्या हृदयात उतरतात.
सो तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की आधीची जी लोकं होती ती सकाळ सकाळी खूप छान छान गाणी लावायची. गाणी जी असतात ना ती शब्द नसून ती आपल्या हृदयात उतरणारे व्हायब्रेशन्स असतात. सो जर आपण गाणी निवडताना व्यवस्थित आणि पॉझिटिव्ह निवडली तर बेसिकली होतं काय, आपल्या माइंडला ना पॉझिटिव्ह रिप्रोग्रामिंग भेटतं. सो जेव्हा तुम्ही नेगेटिव्ह गाणी ऐकता, आता हल्ली काय झालं माहिती आहे का, आता आपण इथे बोलतोय किंवा समजा मा मी आणि माझी मैत्रीण आता आम्ही बोलत होतो एकमेकांशी, माझी जस्ट एक फ्रेंड आली होती मला भेटायला आणि आम्ही जस्ट म्हणत होतो स्किन ट्रीटमेंट्सबद्दल. ती मला सगळं सांगत होती की मला ट्रीटमेंट घ्यायची आहे तर माझी सिस्टरच आहे जी इथे कामाला आहे वगैरे आणि ती डॉक्टर झाले आता, तर ती मला कधीपासून बोलवते तर मला जायचं आहे बरं. आणि बोलता बोलता <laughs> दहा मिनिटांनी तिने जस्ट मोबाईल हातात घेतला कॉल लावण्यासाठी आणि तिला तीच ॲडव्हर्टाइजमेंट यायला सुरू झाल्या. सो ह्यावरूनच तुम्ही स्वतः अंदाज लावू शकता की सध्या आपण एका अशा युगात राहतोय की जिथे आपलं माइंड रीड केलं जातं आहे आणि जेव्हा आपलं माइंड रीड केलं जातं आहे सो आपल्या डोक्यात असणारे प्रत्येक विचार ते कॅच करतायत आणि त्याच प्रकारचे ॲडव्हर्टाइजमेंट ते आपल्याला दाखवतात. सो एखादी रील किंवा एखादं गाणं तुम्ही बघताय, सो सारखं तुम्हाला दहा पाच रील नंतर तेच गाणं कंटिन्युअसली दिसायला लागतं, because ते त्या पॉझिटिव्ह गोष्टीचा इतका नेगेटिव्ह वापर करतात आणि तीच गाणी तीच गोष्टी तुमच्यावरती हॅमर करून करून तुम्ही तो मोबाईल सोडतच नाही. सो कळत न कळत आपण काय ऐकतोय, आपण कोणाशी बोलतोय, आपण कुठली गाणी गुणगुणतोय हे आपलं फ्युचर ठरवत असतात. सो आज मी तुम्हाला टास्क देणार आहे, इमोशन्स एलिव्हेट करणं म्हणजे काय असतं. सो जेव्हा तुम्ही एखादं पॉझिटिव्ह गाणं ऐकता ना तेव्हा तुम्ही हॅपी होता. हॅपी झालात की ते इमोशन्स, ते व्हायब्रेशन्स तुमच्या हार्मोन्स, हॅपी हार्मोन्सना वाढवतात आणि ते हॅपी हार्मोन्स तुमच्या आयुष्यामध्ये आणखीन चांगल्या गोष्टी घेऊन येतात. सो आज तुम्हाला फार छोटे टास्क करायचे, जितकी पॉझिटिव्ह गाणी आहेत जी तुम्हाला वाटतात त्या गाण्यांवरती आज एक डान्स करायचा आहे. Because आपण जेव्हा डान्स करतो ना तेव्हा आपले जे इमोशन्स असतात ते एलिव्हेट होतात आणि आपले इमोशन्स एलिव्हेट झाले की त्याच्यानंतर ऑटोमॅटिकली आप आपला जो ऑरा असतो तो मॅग्नेटाईज होतो. ऑरा मॅग्नेटाईज झाला तर चांगल्या चांगल्या गोष्टी यायला लागतात. आता तुम्ही एखादं लहान बाळ बघितलं असेल, ते किती निरागस असतं आणि ते कधीही कुठेही डान्स करतं, कधीही कुठेही गाणी गात असतं आणि ते आपल्या मस्त तंद्रीमध्ये असतं, त्यामुळे ते नेहमी हॅपी राहतं. आणि आपलं काय झालं आहे की आपल्याला माहितीच नाही आहे की आपल्याला आपले इमोशन्स कसे एलिव्हेट करायचे आहेत. सो जेव्हा तुम्ही एखादं पॉझिटिव्ह गाणं ऐकता ना, सो तेव्हा ती जी गाणी असतात ना, तर जसं समजा शाहरुख खानचं गाणं आहे बादल पे पाव है, तर ही सगळी जी पॉझिटिव्ह गाणी असतात जेव्हा तुम्ही ती लावता, त्याच्याबद्दल विचार करता, स्वतःला व्हिज्युअलाइज करता की तुम्ही एका स्टेजवर आहात, तुम्हाला अवॉर्ड भेटतंय. सो जेव्हा तुम्ही स्वतः स्वतः चांगली चांगली खिचडी पकवता ना स्वतःच्या सक्सेसची, सो ती ऑटोमॅटिकली घडायला लागते. सो शाबाशी या गाणं हे मला फार आवडतं आणि जेव्हा ते गाणं मी कंटिन्यू ऐकायची कंटिन्यू ऐकायची, सो तसेच मोमेंट माझ्या आयुष्यात घडत गेले.
सो जे तुम्ही ऐकत असतात तेच तुमचं फ्युचर कुठे ना कुठे क्रिएट करतं आहे. सो तुम्हाला समजून घ्यावं लागेल की आपण काय ऐकतोय, काय आपण गुणगुणतोय. सो जेव्हा तुम्ही इथे चोवीस तास दोन वॉचमॅन बसवता ना, तेव्हा ती गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये घडायला सुरू होते. कारण आपल्या आयुष्यात घडणारी प्रत्येक घटना ही आपणच आपल्यावरती ओढावून घेतलेली आहे. सो मी माझं एक्झाम्पल देते. सो जेव्हा माझे हजबंड विकी, जे आता ह्या जगात नाही आहेत, सो जेव्हा आमचं शेवटचा फेज होता, जेव्हा माझी मुलगी दीड वर्षाची होती, तेव्हा विकीची जेव्हा डेथ झाली त्याच्या आधी तो कंटिन्यू एकच गाणं ऐकत राहायचा, मैं रहूँ या ना रहूँ, जे इम्रान हाशमीचं गाणं आहे, अल्बम आहे तो. आणि तेच गाणं कंटिन्यू तो घरात लावत राहायचा, गुणगुणत राहायचा की मैं रहूँ या ना रहूँ. सो त्या टाईपचं गाणं आहे ते. म्हणजे मी नसलो तरी मी एका उजेडाने, एका प्रकाशाच्या माध्यमातून तुझ्यासोबत कायम असेन, अशा टाईपचं. आणि मी तेव्हा राम आणि प्रियाची एक सिरियल लागायची, बडे अच्छे लगते हैं. सो मी तेव्हा त्याच्याबद्दल जास्त विचार करत असायची. आणि त्यातलं जे गाणं आहे लग जा गले की फिर कभी, आणि ते गाणं मी बघण्यासाठी पन्नास साठ वेळा बघून काढलं असेल. आणि बघितल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, फक्त मी ते गाणं बघितलं नाही, मी त्याच्यासाठी त्याचं पिक्चरसुद्धा बघून काढला होता. म्हणजे काय मुमेंट असेल, काय इमोशन्स असतील, म्हणजे ना आपण गाण्यांमध्ये ना अगदी घुसून जातो. आणि आमच्या लाईफमध्ये तसेच मुमेंट आले आणि तीच गाणी आमच्यासाठी खरी ठरली. सो आपल्याला माहिती पण नसतं की कळत न कळत आपण किती नेगेटिव्ह गोष्टी आपल्या लाईफमध्ये इन्व्हाइट करत असतो. म्हणून तुम्हाला तुमच्या आयुष्यात जर चांगल्या गोष्टी घडवून आणायच्या आहेत, सो नेहमी चांगलं ऐका, because गाणी ही आपल्या हृदयात उतरत असतात. सो जर हृदयात उतरवायचंच आहे तर सक्सेसला उतरवा, चांगल्या चांगल्या गोष्टी ऐका. सो जेव्हा तुम्ही पैशांची गाणी ऐकता किंवा जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह इन्स्पायर करणारी गाणी ऐकता, मॅरी कॉमचं गाणं आहे ते पण फार छान आहे. सो जेव्हा तुम्ही मोटिवेशनल पॉझिटिव्ह सॉन्ग करून पण यूट्यूबवरती टाकता ना, तरी आजकाल किती गाणी येतात. आणि आजकाल लॉ ऑफ अट्रॅक्शनवरती सुद्धा गाणी यायला लागलेत हिंदीमध्ये. सो खूप फेमस आहे तो चॅनल, त्याच्यावरती तुम्हाला मैं करोडपती हूँ, मेरे साथ सब कुछ अच्छा हो रहा है, अशी अनेक गाणी भेटतील. सो तुम्ही काय ह्या गाण्यांना तुमचं फ्रेंड नाही बनवत? आतापर्यंत तुम्ही ते सगळं केलं ना जे तुम्हाला करायचं होतं. पंचेचाळीस दिवस फक्त मी जे म्हणते ते तुम्ही बघा करून, because मी जेव्हा माझ्या मेंटर्सकडून हे सगळं शिकले ना, तेव्हा मला समजायला लागलं की नाही, खरी गोष्ट आहे, आपली गाणीच आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठा रोल निभवत असतात, कारण आपण कळत न कळत ती सतत गुणगुणत असतो. सो तेच ऐका जे तुम्हाला तुमच्या आयुष्यात हवं आहे. आणि आधीची लोकं आठवा ना, तुम्ही किती पॉझिटिव्ह गाणी लावायची, देवाची लावायची किंवा ऐरणीच्या, म्हणजे खूप पॉझिटिव्ह गाणी असायची, त्याच्यामुळे आपण थोडे शांत असायचो. पण आता बघावं तिकडे ब्रेकअपची गाणी, नेगेटिव्ह गाणी जास्त चालतात, कारण ती गाणी आपल्या पटकन मनामध्ये उतरतात आणि जी नाही घडणारी घटना आहे तीसुद्धा आपण आपल्या लाईफमध्ये अट्रॅक्ट करतो. सो चांगलं ऐका, सक्सेसफुल होण्यासाठी ऐका, कारण तुमचं माइंड हे प्रत्येक वेळेला काही ना काही क्रिएट करतं आहे. आणि हा मेसेज पण आहे सगळ्यांसाठी, because from fifth to पाच तारीख ते बारा तारीख मी मुंबईमध्ये नाही आहे.
सो जर कोणाला क्रिस्टलचे ऑर्डर करायचे असतील तर आज, उद्या आणि परवामध्ये करा. मंडे मी फायनल ऑर्डर्स घेणार आहे. त्याच्यानंतर मग सगळ्या ज्या ऑर्डर्स आहेत त्या बारा तारखेनंतर डिलिवर्ड होतील, कारण मला हिलिंग करायला कमीत कमी तीन ते चार ते पाच दिवस लागतात. सो <clears throat> healing चालू होईल आणि हिलिंग चालू झाली की ते तुम्हाला भेटतील. म्हणजे इयर एंड व्हायच्या आधी तरी तुम्ही काहीतरी नवीन सुरुवात कराल. सो पंचेचाळीस दिवसाचं जे हे चॅलेंज आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तुमच्या आयुष्यात जे काही घडतंय त्याचे क्रिएटर तुम्ही आहात, तुम्हीच आहात तुमच्या जीवनाचे शिल्पकार. सो जे तुम्ही ऐकताय, जे तुम्ही बोलताय, जे सतत मनामध्ये चालले ना रिपिटेशन, ते तुम्हाला एका लूपमध्ये अडकवते आणि तो लूप तुम्ही कधीच तोडू शकणार नाहीत जर तुम्ही आज ह्या गोष्टीसाठी अलर्ट नाही झालात तर. सो मी तुमची स्पिरिच्युअल फ्रेंड आहे. मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगते त्या अनुभवातून शिकवते आणि जे खरे व्हायब्रेशन्स असतात ना ते माणसांपर्यंत पोहोचतात, त्याच्यासाठी कुठल्याही प्रूफची गरज नसते. सो मला फक्त एकच उद्दिष्ट आहे माझं, मला फक्त तुम्हा सगळ्यांना सक्सेसफुल झालेलं बघायचं आहे, कारण माझा तुमच्या प्रत्येकावरती विश्वास आहे की जर तुम्ही माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघताय, जर तुम्ही मला फॉलो करताय, it means आपल्यामध्ये सोल कॉन्ट्रॅक्ट झालेला आहे. It means तुम्ही सक्सेसफुल होण्यासाठीच जन्माला आलेला आहात. सो असं कधीच नसतं की आपल्याला रातोरात सक्सेस भेटतं. आपल्याला त्या एका रात्रीसाठी खूप दिवस मेहनत करावी लागते. आज विचार करा ना, मी सकाळी पाच वाजल्यापासून कामच करते, ते आत्तापर्यंत काम करते, बट कुठेही तुम्हाला थकवा जाणवतोय का? सो मी माझ्या लाईफ पर्पजला सर्व करते. सो मी एन्जॉय करते लोकांना, लोकांशी बोलणं, त्यांच्या गोष्टी सॉल्व करणं. आजच एक क्लायंट होती जिच्या हजबंडचं ट्रान्सफर आलं आहे. सो त्यांना खूप त्या पॅनिक झाल्या होत्या की अब हमें दूसरे सिटी में जाना पडेगा, पूरी फॅमिली को शिफ्ट होना पडेगा. राजकोटला त्यांचं शिफ्टिंग राजकोटवरून अहम अहमदाबादला होतं आहे. सो त्या खूप पॅनिक झाल्या होत्या. पण कधी कधी तुम्ही विश विचार करा की देव प्रत्येक गोष्ट चांगलंच करतोय ना. तुम्हाला काय माहिती की त्या शिफ्टिंगमुळे काय चांगलं होणार असेल त्यांच्या आयुष्यात. सो प्रत्येक गोष्टीवरती विश्वास ठेवा, देवाच्या प्रत्येक प्लॅनवरती विश्वास ठेवा. जे होतंय, जे घडतंय ते सगळं तुमच्या चांगल्यासाठी होत असतं. आता ना तुम्हाला तो प्रॉब्लेम खूप छोट्या जवळून दिसतोय, पण देवाला ना त्याचं ब्रॉडर रूप दिसतंय. सो देवाला सगळं देवाला सगळं माहिती असतं की कुठली गोष्ट. ह्या मोबाईलवरती फोन आला, तिन्ही फोन माझे वाजत असतात. सो मी लाईफ कोच आहे, सो ऑफकोर्स हेच माझं आयुष्य आहे. मी विसरली do not डिस्टर्बवरती टाकायला, सो it's okay. So समजून घ्या की जे होतं आहे ते ईश्वरच आपल्यासोबत घडवत असतो. आपल्याला नेहमी असं वाटतं की ना I wish मी दुसरीकडे असते तर आता, किंवा दुसऱ्या घरात लग्न केलं असतं तर. सो तुम्हा सगळ्यांसाठी हा डायलॉग खूप कॉमन असेल. आपल्याला असं वाटतं ना की अरे ह्यांच्याशी नसतं ना लग्न केलं तर मी दुसरीकडे कुठेतरी असती, किंवा ह्या घरात जन्माला नसती आली ना तर मी दुसरीकडे कुठेतरी असते. असं कधीच नसतं. जर तुम्ही ह्या घरात नसतात ना तर अशा स्टोरीच्या मिळत्या जुळत्या स्टोरीच्या दुसऱ्या घरात असता. सो तुम्हाला समजायची गरज आहे की जे काही तुमच्या आयुष्यात होतंय ते सगळं चांगलं होतंय आणि सगळं खूपच सुंदर होणार आहे. आणि तुम्ही जे विचार करताय की मी इथे असते, मी तिथे असते, नाही, तुमची जर्नी ह्याच्याच आजूबाजूला कुठेतरी असती आणि ही जर्नी तुम्ही चूज केली आहे आणि हा पिक्चर तुम्ही साईन केलेला आहे. यातले कॅरेक्टर, ह्याच्यात येणारी दुःख, ह्याच्यात येणारे प्रॉब्लेम्स हे सगळे तुम्ही डिझाईन केलेत. सी, जसं माझी लाईफ तुम्ही बघितलीत तर खूप अप अँड डाऊन आहेत आणि खूप मोठ्या मोठ्या दुःखद घटनासुद्धा घडल्या, पण ते दुःख त्यांनाच भेटतं ना ज्यांनी ते चूज केले. कारण माझ्या सोलची कपॅसिटी होती तेवढं दुःख पचवण्याची आणि त्याच्यातून पुढे जाण्याची. सो यू पी एस सीचा पेपर तोच माणूस देऊ शकतो ना जो डिझर्विंग असतो. सो त्याचप्रमाणे आपल्या आत्म्याची जी कुवत असते त्याप्रमाणे प्रॉब्लेम झाले आहेत. प्रॉब्लेम जितका मोठा, सक्सेस स्टोरी तितकी मोठी. सो तुम्ही येणाऱ्या काळात बघाल की किती सक्सेसफुल झालेली असेल मी. सो हे ह्याची सुरुवात तेव्हापासून होते. सो जर तुमच्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम्स आहेत ना तर कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्हाला देवाने निवडलेलं आहे फ्युचर बिलेनियर, ट्रिलेनियर आणि मेन सक्सेसफुल होण्यासाठी. कारण आपण जर समजा मी लंडनला जाऊन आले तर मी तुम्हाला तो रस्ता सांगू शकेन ना. जर मी ते प्रॉब्लेम गोथ्रूच नाही केले तर मी तुमचे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करणार? सो म्हणून देवाने ते प्रॉब्लेम्स आपल्याला दिलेले असतात, कारण त्या प्रत्येक प्रॉब्लेममधून आपण काही ना काही शिकत असतो. सो समजून घ्या मला जे तुम्हाला सांगायचं आहे. सो मला असं वाटतं की अरे मला जे कळलं नाही ते मी जास्तीत जास्त लोकांना सांगू, म्हणून मी हे व्हिडिओज बनवायचा प्रय प्रयत्न केला आहे तुमच्या सगळ्यांसाठी मराठीमध्ये. I know <clears throat> की कधी कधी टॉपिक इथून तिथे निघून जातो, बट जे काही येतं ते डाउनलोड येत असतो सोर्सकडून. मी तर फक्त माध्यम आहे तुम्हाला सांगण्यासाठी, समजवण्यासाठी, पण जे काही सांगतोय ते परमेश्वर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि परमेश्वराने तुम्हाला निवडले. सो हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचला आहे तर मी खरंच तुमची स्पिरिच्युअल फ्रेंड आहे. आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये उद्या सकाळी. आता रोज सकाळी नऊ वाजता किंवा सॉरी आठ वाजता मी व्हिडिओ लाईव्ह करते. सो सकाळी आठ वाजता सकाळच्या चहासोबत माझे व्हिडिओ नक्की बघा. आणि मी तयार आहे तुमचं आयुष्य बदलायला आणि मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे की तुम्ही यशस्वी होणार आहात. क्रिस्टल तर फक्त माध्यम आहे. ह्या पंचेचाळीस दिवसात मला तुमचं माइंड रिप्रोग्राम करायचं आहे. सो माझ्याकडे माझे स्वतःचे, तुम्हाला माहिती आहे, ट्वेंटी टू क्रिस्टल्स ब्रेसलेट आहेत माझ्या बॅगेमध्ये. सो प्रत्येक वेळेला मी एक नवीन एनर्जी वापरले, प्रत्येक वेळेला मी नवीन एनर्जीशी टँगल केलं आहे. सो आयुष्यात सगळं असायला हवं, पण आपलं डोकं नेहमी शांत असायला हवं. सो रिलॅक्स राहा, विश्वास करा. आणि आणखीन एक गोष्ट, असं मी खूप वेळा बघितलं आहे खूप क्लायंटचं. सो विश्वासाने पेमेंट तर करतात आणि पेमेंट केल्यावरती दोन कॉल करतील, मॅम भेटला ना ॲड्रेस, मग दुसरा करतील, मॅम इच्छा भेटली ना, मग तिसरा कॉल करतील की मॅम सगळं व्यवस्थित आहे ना, क्रिस्टल येईल ना. विश्वास ठेवायला शिका. जर कोणी तुम्हाला यूट्यूबवरती व्हिडिओ बनवते तुमच्यासाठी, तुमचं चांगलं व्हावं म्हणून तो प्रयत्नशील आहे, प्रत्येक वेळेला तुमच्याशी कॉलवर बोलतो, that does not मीन की तो तुमचे हजार रुपये घेऊन कुठे पळून जाईल. So I am already a business woman. मी हे एक आवड म्हणून करते आणि मी तुम्हाला क्रिस्टल रिझनेबल रेट्समध्येच देते आहे. ह्याच्यामध्ये ना कुठलं एक्स्ट्रा चार्जेस आहेत हिलिंगचे, ना आम्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला जी इन्फॉर्मेशन देतो त्याचे चार्जेस लावलेत. सो समजून घ्या, जर एखादा माणूस तुमच्याशी खूप लॉयल आहे, खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला हँडल करतोय, तर विश्वास ठेवणं हे तुमचं काम असतं. कारण जेव्हा तुम्ही दहा वेळा कॉल करून विचारता ना, मॅम ॲड्रेस भेटला, मॅम हे भेटलं, सो तुम्ही त्याला इन्सल्ट करत असता. सो मला वाईट नाही वाटत ह्या गोष्टींचं, कारण आता मी त्याच्या पलीकडे गेलेली आहे. बट समटाईम आपल्याला खूप जास्त कॉल्स येतात तेव्हा आपल्याला असं वाटतं की नाही, प्रत्येकाने समजून घ्यायला हवं की पेमेंट केले that does not मीन की तो समोरचा पर्सन कुठे पळून जाईल. आणि जर असं वाटत असेल तर ऑर्डरच मुळात करू नका. मी तर तुम्हाला सांगितलं की हे पंचेचाळीस दिवसाचे व्हिडिओ बघा, हे पंचेचाळीस दिवसाचे व्हिडिओसुद्धा तुमचं आयुष्य बदलतील. आणि जेव्हा विश्वास होईल माझ्यावरती तेव्हा ऑर्डर करा. सो बाकीचे क्लायंट खूप चांगले आहेत, नव्वद टक्के खूप विश्वास करतात, खूप सक्सेस स्टोरीज येत आहेत आणि जो विश्वास दाखवतो ना त्याचं सगळं चांगलं होतं. आता माझी जी मैत्रीण आली होती ना, तीन वर्षापासून ती माझे क्रिस्टल्स वापरते, पण जेव्हापासून ती येते ना ती नेहमी काही ना काही चांगलंच सक्सेस स्टोरी घेऊन येते. सो प्रत्येक माणूस जो विश्वास करतो ना, असं नसतं की एका रात्रीत सगळं बदलतं. ते बदलण्यासाठी आपल्याला पाच महिने, सहा महिने, एक वर्ष, दोन वर्ष द्यावे लागतात. सो बी आपण जेव्हा रोवतो ते बी आपण सारखं खोदून नाही बघायचं, अरे झाडा तू वरती आलास का, त्याला जेव्हा यायचं तेव्हा तो येणार ना ऑटोमॅटिकली. निसर्गाचा नियम आहे, जे आपण रोवलंय ते उगवणारच आहे ना. सो तुम्ही जे पेराल तेच उगवणार आहे. आणि ह्या पंचेचाळीस दिवसात मी खूप सारी पॉझिटिव्हिटी पेरणार आहे तुमच्या आयुष्यात. सो मी तयार आहे, तुम्ही पण तयार आहात ना? सो उद्या भेटूया. आता आता मला निघायचं आहे because माझे सेशन्स आहेत. एक पर्सनल सेशन आहे, एक माइंड रिप्रोग्रामिंगचं सेशन आहे, नंतर रात्री नाईट मेडिकल मेडिटेशनची बॅच आहे. घरी जाऊन घरचं आटपायचं आहे. सो जे मला म्हणतात ना की मॅम आमच्याकडे वेळ नसतो, सो एक दिवस माझा लाईफ जगून बघा, मग तुम्हाला कळेल जितके तास तुमच्याकडे तेवढेच तास माझ्याकडे आहेत. पण मला काहीतरी पृथ्वीवरती करून जायचं आहे, मला माझं नाव तयार करायचं आहे. सो त्याच्यासाठी मी प्रयत्न करते, म्हणून मी माझा वेळ वाया नाही घालवत. सो त्या प्रकारे तुमच्याकडेही तितकाच वेळ आहे. फक्त हे बोलणं बंद करा की माझ्याकडे वेळ नाही आहे, कारण जेव्हा तुम्ही बोलता ना माझ्याकडे वेळ नाही आहे, वेळ नाही आहे, वेळ नाही आहे, सो तेव्हा तुम्ही अफर्म करत असता. सो अफर्म नका करू, तुम्ही जे बोलता तेच तुमचं भविष्य बनत असतं. सो नेहमी बोला की माझ्याकडे खूप वेळ आहे, माझ्याकडे खूप वेळ आहे. सो आता थंडीचा दिवस असल्यामुळे फार अंधार झालेला आहे, असं वाटतं की रात्रीचे नऊ वाजलेत. सो आत्ता ॲक्च्युली संध्याकाळचे सात वाजलेत आणि माझी मम्मी सहा दिवसापासून मुंबईला आलेली आहे.
ट्वें पंधरा वीस दिवस मम्मी गावी गेली होती, तिला भेटायलासुद्धा मला वेळ मिळालेला नाही आहे. रोज मला विचारते, बाळा तू कधी येणार? सो आज मला पंधरा मिनटं तरी तोंड दाखवून यायचं आहे. सो आपलं आयुष्य हे असंच असायला हवं. आपल्या आईवडिलांनी आपल्यावरती प्राऊड फील करायला पाहिजे. पण माझ्या घरातले मला समजून घेतात, माझ्या मित्रमैत्रिणीसुद्धा समजून घेतात. तसं माझ्या आयुष्यात लोकं फार कमी आहेत, पण जे आहेत ते खूप खास आहेत. सो प्रत्येकाला वेळ देणं असं नसतं की आपण त्यांना हंड्रेड पर्सेंट दिलेच पाहिजेत. ज्या ज्या वेळेला जी गरज आहे ना तेव्हा फक्त एकच विचारा की हे इम्पॉर्टंट आहे का? जर इम्पॉर्टंट आहे तर ते पटकन करून टाका, पण जे इम्पॉर्टंट नाही आहे त्या कामाला तुम्ही पोस्टपोन पण करू शकता. सो आपल्या माणसांना सांभाळा, आपल्या माणसांवर प्रेम करा, कारण शेवटी ती लोकच असतात ना जी आपल्यासोबत उभी असतात. सो प्रत्येकावरती प्रेम करा, कारण माणसाचं दुसरं नेचर प्रेम असतं. ह्याच्याबद्दल आपण उद्या बोलणार आहोत. ओके, सो आज माझ्या इथे सॅटर्डे आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही बघणार आहात संडेला, आणि उद्या जो मी व्हिडिओ बनवणार आहे तो मी संडेला बनवणार आहे, म्हणजे माझ्या निवांत वेळामध्ये. आणि it will be about की माणूस म्हणजे प्रेम. ओके, सो पुन्हा भेटूया उद्या, तोपर्यंत बाय बाय. सांगितलेल्या गोष्टी करा. आज तुम्हाला फक्त पॉझिटिव्ह गाणी ऐकायची आहेत आणि त्याच्यानंतर तुमचं मूड कसा एलिव्हेट झाला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे. प्रत्येकाचे कमेंट्स मी वाचते आणि त्याला रिप्लाय पण करते. सो जेव्हा तुमचं नाव एका हीलरच्या डोळ्याखालून पण जातं ना, तरीसुद्धा तुम्ही हील होत असता. सो पुन्हा भेटूया उद्या, तोपर्यंत बाय बाय.